थोडक्यात सांगायचं मित्रांनो, नुसतं व्यवसाय करणं म्हणजे व्यवसाय करणं नसतं. व्यवसाय करताना प्रॉपर जे काही टायमिंग आहे, टायमिंग वाईज जर तुम्ही माल विकला तर शंभर टक्के तुमच्या मालाचं सोनंच होतं मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, आज तसा व्हिडिओ बनवायचा काही प्लॅनिंग नव्हता, पण सकाळी मला एक फोन आला होता की दादा आम्ही जे bokad नेले ते विकायचे कधी, त्यावर आजचा हा पूर्णपणे व्हिडिओ राहणार आहे मित्रांनो. तर हे बघा, या ठिकाणी बोकडांना पूर्णपणे हरीपत्ती टाकली गेली होती नाश्ता, आणि नाश्ता त्यांचा करून झालेला आहे आणि मस्ती करायला लागलेत bokad, पूर्णपणे मस्ती करायला लागलेत. शक्यतो आम्ही एनी टाईम बोकडांना बिझी ठेवतो, म्हणजे जेणेकरून bokad कसं आहेत मस्ती करत नाही. पण या ठिकाणी आता हा त्यांची हरीपत्ती खाली गेली होती, म्हणजे नाश्ता झाला होता आणि bokad बघा पूर्णपणे मस्ती करायला लागलेत. त्यामुळे आता त्यांना आपण जे काही दहा वाजेचं जेवण आहे, खुराक आहे, हा टाकणार आहोत. तर सकाळी हरीपत्ती आणि त्यानंतर त्यांना आपण जे काही आमच्याकडे कोरडा चारा अवेलेबल आहे, मठ वगैरे हा देत राहतो मित्रांनो. तर या ठिकाणी बघा आपलं गावरान कुक्कुटपालन आहे आणि या ठिकाणी चाऱ्याची गोदाम आहे. तर जे काही मठ आहे, मठची कुठे आपण देणार आहोत. हे चल तिकडे. हे या ठिकाणी बघा पत्ती आहे आणि ही मठ आहे मित्रांनो. शक्यतो नवीन गोंद फोडावे लागणार आहे. तर मठ आपण बोकडांना टाकणार आहोत या ठिकाणी. तर मित्रांनो बघा मठ आहे, मठ या ठिकाणी काढून झाले मठची कुट्टी. ही सोयाबीनची कुट्टी आहे आणि ही हरीपत्ती हे बघा. तर सकाळी आपण हरीपत्ती देत असतो, कारण की हरीपत्ती खूप आवडते जनावरांना. आणि त्यानंतर दुपारी मठ देत असतो. मठ कसं आहे, खायला खूप चव येते मठाची आणि थोडीशी खारट चव या मठामधून येत असते. आणि मग सायंकाळी आपण सोयाबीनची कुट्टी त्यांना देत असतो, कारण की थोडीशी गोडसर राहते, खायला नाटकी करतात. आणि ह्या दोन प्रकारच्या कुट्ट्या टाकल्यानंतर जवळजवळ तुम्हाला सांगतो मी सत्तर ऐंशी टक्के बोकडाचं पोट भरलेलं राहतं. वीस टक्के फक्त त्यांचं पोट पूर्ण करण्यासाठी आपण त्यांना जी काही सोयाबीनची कुट्टी ही देत असतो. आता मठाची कुट्टी बघा किती आवडीने खातील bokad. तर ह्या पॅकिंग गोण्या असतात मित्रांनो, बघा जिथं जवळपास आपल्याला भेटतील तिथून आपण डायरेक्ट मागवत असतो. हे बघा पॅकिंग गोण्या येतात मठच्या कुट्टीच्या. काय लिहिले ते फूफ राईस. तर हे बघा, हे दुसऱ्या गोण्या वापरल्या आहेत त्यांनी, पण सर्व याच गोण्या आहेत. हरीपत्तीला दुसऱ्या गोण्या आलेल्या आहेत. तर मठाची कुट्टी बघा किती आवडीने bokad खातील बघा. हे बघा सर्व bokad बाहेर येऊन गेलेले आहेत. चला मध्ये, चले हल, चला मध्ये, हल, चल मध्ये, चले. तर पूर्णपणे जुगाड आहे मित्रांनो, जुन्या घराचं दार आहे आपलं हे, आणि एक तार वगैरे लावून त्यांना फेन्सिंग केलेले आहे. चला रे.
तर ही बघा, ही गव्हाणसुद्धा आपण घरीच बनवलेली आहे. पूर्णपणे खाली गव्हाणे आहेत, आपण टाकणार आहोत. चला रे, पूर्ण मठाची कुट्टी टाकली आणि bokad बघा किती आवडीने खातायत. तर मित्रांनो, हे आपलं आपण ईदसाठी बोकड पालन करत असतो आणि जे काही आपण ट्रेनिंग वगैरे घेतो यातसुद्धा आपण या सगळ्या गोष्टी क्लिअर केलेल्या राहतात की चांगलं उत्पन्न देणारं जे काही व्यवसाय असेल किंवा बोकड पालनामध्ये जी काही पद्धत असेल तर ती बकरीसाठी बोकड पालन करणे ही मला वाटते. म्हणजे कसं आहे, कमी पैशामध्ये आपण लहान bokad आणतो ना, तर आपल्याला स्वस्त किमतीत bokad भेटतात. आणि आपण जेव्हा पण bokad विकतो मित्रांनो, तर जवळजवळ तुम्हाला सांगतो मी दुपटी तिपटीचा दाम आपल्याला भेटत असतो. तर एका व्यक्तीला आपण असंच या व्यवसायात उतरवलं होतं, आपल्याकडून ट्रेनिंग वगैरे घेऊन तो बोकड पालनामध्ये उतरला होता आणि त्याला मी प्रॉपर गायडन्स वगैरे केलेलं होतं की बाबा हे बघ, आपल्याला बोकड पालनशिवाय दुसरा कुठला व्यवसाय जो काय आहे परवडत नाही, म्हणजे शेळी वगैरे थोडंसं किचकट आहे आणि बोकड पालनामध्ये जर तुला चांगले पैसे करायचे असतील तर तू फक्त ईदच्या पिरियडला bokad विक आणि त्या पिरियडला तुला चांगले पैसे हे बोकड पालनातून भेटतील, असं स्पष्टपणे त्याला ट्रेनिंगमध्ये आपण सर्व गोष्टी क्लिअर केलेल्या होत्या. तरीसुद्धा त्या व्यक्तीचा मला फोन केव्हा येतो, ईद झाल्या एक महिन्यानंतर, भाऊ आपले bokad तयार आहेत, आपल्याला नेमके विकायचे केव्हा आहेत. म्हणजे असे सुद्धा लोक या जगामध्ये आहेत बघा. त्याला एवढं सांगितलं होतं की आपल्याला ईदला माल विकायचा आहे, तरीसुद्धा ईद झाल्यावर तो मला फोन करतो की भाऊ नेमकी ईदचे bokad विकायचे केव्हा. बाबा आता ईद निघून गेलेली, ईदचे bokad तो केव्हा विकणार आहे, आता पुढच्या वर्षी विक म्हटलं, पुढच्या ईदला विक, तोपर्यंत तुझा bokad कमीत कमी शंभर किलोच्या पुढे गेला पाहिजे. आणि सरासरी चारशे साडेचारशेचा जर रेट लावला किंवा साडेपाचशेचा जर रेट लावला तर चाळीस पंचेचाळीस पन्नास हजाराच्या दरम्यान शक्यतो तुझे bokad हे गेले पाहिजे. थोडक्यात सांगायचं मित्रांनो, नुसतं व्यवसाय करणं म्हणजे व्यवसाय करणं नसतं. व्यवसाय करताना प्रॉपर जे काही टायमिंग आहे, टायमिंग वाईज जर तुम्ही माल विकला तर शंभर टक्के तुमच्या मालाचं सोनंच होतं मित्रांनो. आणि टायमिंग सोडून जर तुम्ही माल विकला तर काही उपयोग नाही राहत. थोडक्यात माल केव्हा विकायचा याचं सुद्धा भान तुम्हाला असणं गरजेचं आहे. आपण मुळात bokad कशासाठी पाळतोय हे सध्या तुम्ही ठरवणं गरजेचं आहे. बरेच लोक कसं करतात, ब्रीडिंगसाठी bokad पाळतात, म्हणजे फक्त आणायचा आणि बेण्याला bokad द्यायचा किंवा लागवडीला bokad द्यायचा. तर असे व्यक्ती कधीही bokad विकू शकतात, त्याबद्दल काय अडचण नाही. पण जर तुम्ही प्रॉपर ईदसाठीच बोकड पालन करत असाल तर ईदच्या जे काही ध्येय समोर ईद किती दिवसांनी किंवा ईदला किती महिने बाकी आहेत, ईदपर्यंत हा bokad दोन दात होईल का, त्याच हिशोबात तुम्ही bokad खरेदी करणं आणि तुमच्या फार्मवर ठेवणं हे गरजेचं आहे. मित्रांनो, आशा करतो आजचा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या bokdawala bhau या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मित्रांनो, जर तुम्हाला काही शंका असेल तर शंभर टक्के खाली कमेंट करून विचारा, मी तुमच्या नक्कीच शंका आहे निराकरण करण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.